नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे, तो म्हणजे नकारात्मक विचार करणाऱ्या व्यक्तीबद्दल. म्हणजे तुमच्या घरात एखादी व्यक्ती जर नकारात्मक विचार करणारी असेल तर ती घराचं किती नुकसान करू शकते याबद्दलचा विषय आहे. म्हणजे एखादी व्यक्ती वाईट विचार करत असेल, वाईट बोलत असेल किंवा स्वतःला सतत दोष देत असेल तर त्या व्यक्तीचे घरातील आरोग्यावर काय परिणाम होतात, घरातली माणसांवर काय परिणाम होतात, म्हणजे नातेसंबंधावर काय परिणाम होतात, याबद्दलचाच आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता नकारात्मक विचार म्हणजे काय, तर सतत वाईट बोलणे, सतत दोष काढणे, भीती पसरवणे, इतरांवरती अविश्वास दाखवणे, आता आपल्या आयुष्यात काही चांगलं घडू शकत नाही असं बोलत राहणे. त्यामुळे अशा व्यक्ती जिथं राहतात त्या ठिकाणचं मानसिक आणि भावनिक जे वातावरण आहे ते दूषित होतं. आता नकारात्मक विचार करणाऱ्या ह्या व्यक्तीचे घरावर काय परिणाम होतात, कारण व्यक्ती सतत सांगत असते की हे होणार नाही, ते होणार नाही, या गोष्टीमध्ये यश मिळणार नाही, तू जो काही उद्योग व्यवसाय सुरू करणार आहे त्याच्यामध्ये तुला अपयश येईल, किंवा तू ज्या कामासाठी चालला आहे किंवा ते होणारच नाही, किंवा तू या लोकांवरती विश्वास ठेवू नको. म्हणजे मंडळी, यामुळे होतं काय की घरातल्या लोकांमध्ये जी नकारात्मक एनर्जी ती वाढत जाते आणि तशा प्रकारचं वातावरणसुद्धा निर्माण होतं आणि त्यामुळे होतं काय तर घरातल्या लोकांचा सुद्धा उत्साह कमी होऊन जातो. नकारात्मक विचार करणाऱ्या व्यक्तीमुळे पती पत्नीमध्ये भांडणं होणे किंवा नातेसंबंधामध्ये म्हणजे कुटुंबामध्ये गैरसमज निर्माण होणे अशा प्रकारच्या घटना घडू शकतात. आणि त्यामुळे होतं काय का समजा पती असेल निगेटिव्ह किंवा पत्नी असेल निगेटिव्ह, कारण त्या दोघांचा एकमेकावर विश्वास असतो आणि कारण नसताना एखादी व्यक्ती अमुक अमुक अशी आहे असं म्हटलं की दुसरा माणूस त्याचा गैरसमज होऊ शकतो आणि तशा प्रकारचं बोलू शकतो आणि याचा परिणाम काय होतो तर त्यांचे आणि आपले संबंध खराब होतात. आता याचे सगळ्यात महत्त्वाचे परिणाम हे आपल्या आरोग्यावर होतात. सतत काहीतरी दडपण येणं, चिंता, ताणतणाव निर्माण होणं, भीती निर्माण होणं, तसेच डोकेदुखी, पोटाचे आजार, निद्रानाश अशा प्रकारच्या आरोग्यावर परिणाम होतात. कारण का का माणूस सारखी चिंता करत असतो आणि ह्या चिंतेमुळं किंवा ह्या टेन्शनमुळं ऑटोमॅटिक पचनावर त्याचा परिणाम होतो आणि अशा माणसांना जे पोटाचे सुद्धा आजार जडू शकतात. त्यामुळे निगेटिव्ह विचार करणारी व्यक्ती जर घरात असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, तो जो आरोग्यावर म्हणजे हेल्थवर होणारा जो परिणाम आहे तो अतिशय धोकादायक आहे. जेव्हा आपण निगेटिव्ह विचार करतो म्हणजे जेव्हा नकारात्मक ऊर्जा वाढते किंवा घरामध्ये जेव्हा नकारात्मक ऊर्जा वाढलेली असते त्यावेळेला आपण जे निर्णय घेतो ते सुद्धा चुकीचे ठरतात. म्हणजे चुकीचे निर्णय आपण घेऊ शकतो आणि चुकीचे निर्णय घेतल्यामुळं जे नुकसान व्हायचं ते होतंच. त्यामुळे ह्या नकारात्मक ऊर्जेचा परिणाम ऑटोमॅटिकली तुमच्या जर व्यवसाय असेल तर त्याच्यावर होतो, घरावर, कुटुंबावर तर होतोच होतो. त्यामुळे जी तुम्ही अपेक्षित ठरलेली जी गोष्ट असते किंवा एखाद्या गोष्टीत यश मिळेल किंवा तुम्ही किती ठरवलं तरी त्याच्यामध्ये कारण नसताना अपयश येणं, नंतर आपल्या लक्षात येतं की आपण इतके प्रयत्न केले तरी मग याच्यामध्ये अपयश का आलं, तर याची बीजं म्हणजे तुमच्या निगेटिव्ह एनर्जीमध्ये असतात. म्हणजे तो तुम्ही जो विचार करतात त्यामुळे काय होतं, नकळत या गोष्टी घडतात.
आणि त्याची मोठी किंमत आपल्याला मोजावी लागते. आता एका कुटुंबामध्ये एक आजीबाई होती, तिला नेहमी निगेटिव्ह बोलण्याची किंवा टोचून बोलण्याची, आपल्या सुनेला रोज आलं का काहीतरी वाईट बोलायचं, सकाळ संध्याकाळ वाईट बोलायचं किंवा भांडे आपटायचे किंवा सारखे नकारात्मक विचारामुळं झालं काय का त्याचा परिणाम घरातल्या सर्व कुटुंबावर झाला, मुलांवरती झाला. कारण त्यामुळे मुलांचा अभ्यासावर परिणाम व्हायचा, घरातले लोक ताणतणावाखाली राहायची. ही परिस्थिती, जो ताणतणाव, हे टेन्शन इतकं वाढत गेलं का शेवटी एक वेळ अशी आली का त्यांचे जे नातेसंबंध ते बिघडले आणि दररोजच्या ह्या कटकटीला, भानगडीला कंटाळून त्यांचे नातेसंबंध संपुष्टात आले. त्यानंतर एक उद्योगपती होता आणि त्याचा मित्र असा होता का तो कायम निगेटिव्ह विचार करायचा आणि तो नेहमी अशा गप्पा मारण्यासाठी दुकानावर येऊन बसायचा आणि सतत म्हणायचा का हे होणार नाही, ते होणार नाही, याचा भाव कमी होईल, हे चालणार नाही, ते चालणार नाही. आणि असं सतत सतत ऐकून आणि ती negative energy वाढत जाऊन आणि शेवटी काय होतं का जी गोष्ट आपण सतत ऐकत असतो, म्हणजे जे निगेटिव्ह विचार असतात ते फार परिणामकारक असतात. आणि त्याचा परिणाम असा झाला, जो व्यवसाय करणार होता त्याचा व्यवसायामध्ये हळूहळू कमी कमी होत गेला आणि एक दिवस असं झालं की त्याला त्याचा व्यवसायच बंद करावा लागला. तर मंडळी, हे निगेटिव्ह विचार इतके खतरनाक आहेत, म्हणजे ही नकारात्मक ऊर्जा जी आहेत ना ती इतकी वाईट आहे की त्यामुळे नकारात्मक विचाराच्या माणसाशी कधीही संगत धरू नये. तुम्ही बघा, अनेक अशी मंडळी असतात का त्यांना कधीही चांगलं काही दिसतच नाही. तुम्ही त्यांना काही सांगा ते त्याच्या उलटंच बोलतील. त्यांना आपण सरळ बोललं तरी त्याच्यात उलटं बोलतील. आपण जर म्हटलं ही गोष्ट फार भारी, ते म्हणशील नाही याच्यात काही भारी नाही. म्हणजे हा जो प्रकार आहे नकारात्मक गोष्टीचा, त्याचा परिणाम इतका भयानक असतो की त्यामुळे आपण सजग राहायला पाहिजे. या नकारात्मक ऊर्जेबद्दल तुम्हाला अजून एक उदाहरण सांगतो. एका घरामध्ये अशी एक व्यक्ती होती, ती सतत निगेटिव्ह विचार करायची, सतत असं घडेल, तसं घडेल, वाईट घडेल, आजारी पडेल. म्हणजे त्या घरातली लोकं सातत्याने कोणीतरी आजारी पडेल हेच कानावर पडायचं, त्यांचा कोणाचा मृत्यू होईल किंवा बाहेरच्या ज्या गोष्टी असतात त्यासुद्धा ज्या वाईट गोष्टी ज्या निगेटिव्ह असतात त्या सातत्याने घरामध्ये त्याचा विचार केला जायचा. आणि त्याचा परिणाम असा झाला की पुढे त्या घरामध्ये आजारपण वाढायला लागली. अशा वेळेस लोकं काय करतात, मग याला विचार, त्याला विचार, किंवा बाहेर कुठल्या तरी ब्राह्मणाकडे जा, मग त्याला विचार आमच्या घरात असं काय, किंवा कोणती गोष्ट आमची होत का नाही, प्रत्येक गोष्टीमध्ये अडथळे का येतात. तर मंडळी, हे जे निगेटिव्ह विचार आहेत ना इतके खतरनाक आहेत की त्यामुळे माणूस डिप्रेशनमध्ये जातो. आणि नेमकी झालंय तसंच, त्या कुटुंबामधल्या अनेक माणसं होती ती अशी डिप्रेशनमध्ये गेली आणि त्याचा परिणाम तुम्हाला माहितीच आहे, डिप्रेशनमध्ये गेल्यानंतर त्याचा पूर्ण कुटुंबावर परिणाम होत असतो. आता नकारात्मक ऊर्जा काय आपली हानी करू शकते हे तुमच्या लक्षात आलं. मग आता ही नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये आहे हे तुम्ही कसं ओळखणार? आता ते ओळखणं अतिशय सोपं आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद होत असतील, कटकटी होत असतील, भानगडी होत असतील, तर हे सुद्धा एक त्याचं आयडेंटिफिकेशन आहे. घरामध्ये छोट्या मोठ्या गोष्टीवरून गोंधळ होणं किंवा वादविवाद होणं, घरामध्ये सतत थकवा येणं, चिडचिड होणं, कुठलाही निर्णय न घेता येणं, म्हणजे निर्णय घेण्यामध्ये अडचणी निर्माण होणं, या सगळ्या गोष्टी आहेत ना, त्या सगळ्या नकारात्मक ऊर्जेच्या आहेत. आणि नकारात्मक विचार केल्यामुळं काय काय घडू शकतं हे त्याचे परिणाम असतात. आता नकारात्मक विचारावर आपण खूप चर्चा केली, नकारात्मक विचार काय असतात किंवा नकारात्मक विचारामुळे काय काय घडू शकतं. तर आता त्यावरती आपण उपाय काय करायला पाहिजे, तर याच्यावर साधे सोपे छोटे छोटे उपाय आहेत. तर घरामधल्या व्यक्तींनी एकमेकांशी संवाद साधणं, चांगल्या गोष्टींवर चर्चा करणं, घरामध्ये कोणाचा व्यवसाय असेल तर त्या व्यवसायामध्ये प्रगती कशी होईल, मुलं जर अभ्यास करत असतील तर त्यांना यश कसं मिळेल, म्हणजे जेव्हा चांगल्या गोष्टीवर चर्चा करायला सुरुवात करतात ना, त्यावेळेस ऑटोमॅटिक नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढायला सुरुवात होते. त्यानंतर दुसरा उपाय असा आहे की जे नकारात्मक ऊर्जेची लोकं आहेत, म्हणजे निगेटिव्ह विचार करणारे लोकं जर असतील तर त्यांच्यापासून चार हात दूर राहा, त्यांच्याशी जास्त संबंध ठेवू नका, जास्त चर्चा करू नका, कारण नकारात्मक व्यक्ती जी असते ती तुम्हालासुद्धा नकारात्मक कधी करेल हे तुम्हाला कळणार नाही. आणि नकारात्मक व्यक्तीच्या सातत्याने सानिध्यात राहिलं तर माणूस डिप्रेशनमध्ये येतो. त्यामुळे ही सुद्धा एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे, म्हणजे ऑटोमॅटिक तुम्ही त्यापासून दूर होतात. त्यानंतर तुमच्या घरामध्ये जर पूजा अर्चा करत असाल, ध्यानधारणा करत असाल, मंत्र वगैरे म्हणत असाल, तुम्ही प्रार्थना करत असाल तर घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. म्हणून तर ज्या घरामध्ये संस्कार असतात किंवा ज्या घरामध्ये लोकं पूजापाठ करतात किंवा जी लोकं हनुमान चालिसा किंवा आध्यात्मिक विधी असतात किंवा काही गोष्टी करत असतात सातत्याने, अशा घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा राहते. त्यामुळे घरामध्ये ध्यानधारणा करणं किंवा योगा करणं किंवा चांगले विचार करणं अशा गोष्टी आपण करायला पाहिजे. त्यानंतर घरामध्ये सूर्यप्रकाश असला पाहिजे, घरामध्ये कुठेही अंधार नसावा. जर घराच्या एखाद्या कोपऱ्यामध्ये अंधार असेल तर तिथं संध्याकाळच्या वेळी दिवा लावला पाहिजे आणि स्वच्छ सूर्यप्रकाश, मोकळं वातावरण असेल तर त्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते आणि निगेटिव्ह ऊर्जा ऑटोमॅटिक कमी कमी होत जाते. तर मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल का नकारात्मक ऊर्जा किती खतरनाक आहे. जर तुमच्या घरामध्ये एखादी निगेटिव्ह विचाराची व्यक्ती असेल तर ती तुमच्या घराचं किती नुकसान करू शकते हे तुमच्या लक्षात आलं असेल. घरामध्ये ही नकारात्मक ऊर्जा राहू नये त्यासाठी काय उपाय आपण केले पाहिजे आणि त्यापासून आपण कसं वाचलं पाहिजे हे सांगण्याचा आजच्या व्हिडिओमध्ये मी प्रयत्न केलेला आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी sixth sense power हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.